अशोकराव लोणते सध्याचे सचिव आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये जुन्या ट्रस्टींवर जे आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप बिनबुडाचे खोटे आहेत, हे सांगण्यासाठी मी आज प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर केले आहेत ते कसे खोटे आहेत, आम्ही कुठे भ्रष्टाचार केला, ऑडिट केलं नाही म्हणजे भ्रष्टाचार झाला का? ऑडिट केल्यानंतर जे काही रिमार्क येतील त्याचं कम्प्लायन्स करायचं असतं आणि त्या कम त्या ऑडिटमधून जे काही मुद्दे उपस्थित झालेले असतात त्याचं कम कंप्लायन्स केल्यानंतर जर कुठं भ्रष्टाचार झाला असेल तर त्याला भ्रष्टाचार म्हणता येईल. ऑडिट नाही केलं म्हणजे भ्रष्टाचार झाला असं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे. ऑडिट आता जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. आणि त्यांनी दुसरा जो आरोप केलेला आहे त्या अकरा महिन्याच्या काळामध्ये आम्ही एक कोटी रुपये जमा केले आणि आम्ही याच्या आधीच्या ट्रस्टींनी मंदिरासाठी काहीही केलेलं नाही. त्यांना सगळ्यांना ते सगळे अज्ञानी आहेत, त्यांना हे माहीत नाही की मंदिर ट्रस्ट जेव्हा निर्माण झालं आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आम्ही जे ट्रस्टवर आलो तेव्हा मंदिराचं उत्पन्न होतं पंचवीस हजार रुपये वार्षिक. आणि आता एकोणीसशे सोळामध्ये मी जेव्हा सचिव म्हणून कार्यरत झालो आणि तीन वर्षाच्या काळामध्ये आम्ही जे काही निर्णय केले ते सगळे निर्णय आम्ही जे ठराव केले त्या ठरावाप्रमाणे आम्ही सगळी कामं केलेली आहेत. मंदिराची शंभर एकर जमीन होती. आम्ही मी ट्रस्टवर येण्याच्या आधी मंदिराच्या जमिनीचं उत्पन्न शून्य होतं. त्या जमिनीचं शंभर एकर जमिनीचं उत्पन्न एक हजार रुपये एकर प्रतिवर्षी याप्रमाणे सुरुवात करून शेवटी शेवटी गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये एकरी तीस हजार रुपये जमिनीचं उत्पन्न आम्ही निर्माण केलं. जर तीन वर्षानंतर तहसीलदाराच्या वतीनं तहसीलच्या वतीनं त्या जमिनीचं ऑक्शन केलं जातं आणि जे कोणी जास्त पैसे देतील त्यांना ती जमीन तीन वर्षासाठी कसण्यासाठी दिली जाते. त्याच्यामधून मंदिराला दरवर्षी तीस लाख रुपयापर्यंत उत्पन्न वाढलं. त्याच्यानंतर मंदिरामध्ये कुठलंही बांधकाम नव्हतं. आमच्या काळामध्ये आम्ही जवळपास चार ते पाच इमारती बांधल्या. इमारतीची ओपन टेंडरप्रमाणे ते सगळ्या इमारती बांधण्यात आल्या आणि इमारतीची रचना अशी केली, खालच्या मजल्यावर छोटे दुकानदार, म्हणजे मधल्या मजल्यावर मोठे दुकानदार, तिसऱ्या मजल्यावर निवास व्यवस्था. याच्यामधून शंभर दीडशे भाडेकरू निर्माण झाले. त्याचं भाडं मंदिरामध्ये यायला लागलं, त्याच्यामधून मंदिराचं उत्पन्न वाढलं. मंदिरामध्ये एकही पेटी बसवलेली नव्हती, दानपेटी.
मी आणि कमलाकरराव तवसाळकर आणि माझे सगळे सहकारी त्या काळातले मंदिरामध्ये चार पेट्या बसवल्या आणि त्या चार पेट्यामध्ये जे काही दानधर्म व्हायचा तो दर दोन महिन्यानंतर आम्ही त्या पेट्या उघडायच्या. प्रत्येक पेटीमध्ये लाख दोन लाख रुपये निघायचे. याच्यामधून मंदिराचं उत्पन्न वाढलं आणि म्हणून पंचवीस हजारापासून तीस चाळीस वर्षामध्ये आम्ही तीन कोटी रुपयापर्यंत गेलो. त्यांनी जे त्यांनी जे आरोप केलेले आहेत की आम्ही कुठेतरी पैसे खाल्ले, कुठं पैसे खाल्ले तुम्ही दाखवा ना आम्हाला. आणि म्हणून खोटे आरोप करण्यामध्ये तुम्ही जर स्वतःला फार शहाणे समजत असाल तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून जे काही झालेलं आहे ते सगळं आम्ही आमच्या काळामध्ये पारदर्शकपणे, कायदेशीर स्वतः बैठकीमध्ये एकमताने निर्णय करून आणि जी कामं करायची ती ओपन टेंडर ओपन टेंडरनी सगळी कामं केलेली आहेत. सगळे जे काही पेमेंट आम्ही केलेले आहेत ते आमच्या आम्ही कॅशनी कॅशनी न करता चेकनी पेमेंट केलेले आहेत. आणि या मंदिरामध्ये कुठलाही भ्रष्टाचार आमच्या काळामध्ये झालेला नाही. केलेले सगळे आरोप बिनबुडाचे, बिनडोकपणाचे आहेत असं या ठिकाणी मी जाहीरपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून आता जे काही चालू चाललेलं आहे, जे कोणी नवीन ट्रस्टी आलेले आहेत ते कसे आले, कुठून आले हे याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु ते सगळे चुकीच्या पद्धतीनं आलेले आहेत. काही मंडळी आमची जी जुनी घटना आहे, आमची एकोणीसशे सोळामध्ये आम आम्हाला जी घटना पाली पाईकराव साहेबांनी निर्माण करून दिली दोन हजार सोळामध्ये, त्या घटनेप्रमाणेच आम्ही सगळे कार्यभार केलेला आहे. त्या घटनेमध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आम्ही अमेंडमेंट करून पाठवलेले आहेत. त्याच्यामध्ये पुजाऱ्याचे जे हक्क राहिले होते ते हक्क आम्ही आमच्या अमेंडमेंटच्या मधून पुन्हा त्यांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. आणि ते होण्याच्या आधीच पुन्हा चॅरिटी कमिशनरच्या त्या घटनेप्रमाणे आम्ही तीन वर्षानंतर निवडणुका घेतल्या. त्या निवडणुकीमध्ये देखील त्यांच्या घटनेवर हुकूम आम्ही नवीन आम्ही नवीन ट्रस्टी निवडले. त्याच्यामध्ये अण्णा म्हणजे
शरद लोमटे.
शरदराव लोमटे यांना सचिवपद इलेक्शनमधून ते सचिव झाले, बाकीचे पदाधिकारी निवडले गेले. आणि त्याच्यानंतर जे काही राजकारण झालं मंदिरामध्ये ते सगळ्यांच्या समोर आहे. हे सगळी सगळी माणसं आलेली जी आहेत त्यांचा काय दृष्टिकोन आहे आम्हाला मला काही सांगता येणार नाही, परंतु आम्ही मंदिराचा विकास करण्याच्या दृष्टीनं, भक्तांच्या सोयी करण्याच्या दृष्टीनं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी आणखी एक आरोप केला आहे, आम्ही काही बोर घेतले जेव्हा पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालं होतं तेव्हा आम्हाला चॅरिटी कमिशनरच विनंती केली की तुम्ही मंदिराच्या वतीनं लोकांना पाण्याची व्यवस्था करा.
शंभर.
म्हणून आम्ही त्यावेळेला ठराव घेऊन ज्या गावाचे ठराव आमच्याकडे आले तहसीलदाराच्या मार्फत त्या गावांना आणि आंबेजोगाई शहरामध्येही छत्तीस बोर ज्या ग्रामसेवक ज्या नगरसेवकाकडून आम्हाला मागणी करण्यात आली त्या मागणीप्रमाणे आम्ही ते बोर घेतले. त्या बोरचा खर्च आम्ही त्यावेळेला मंदिर समितीच्या वतीनं बोर पाडले, बोरमध्ये मोटारी बसवून दिल्या आणि ते बोर ते काम पूर्ण झाल्यानंतर त्या त्या विभागातल्या नगरसेवकाच्या नगरपालिकेकडे हस्तांतरित केले आणि ग्रामीण भागातले बोर त्या त्या ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित केले. त्याही कामामध्ये आम्ही कुठलाही भ्रष्टाचार केलेला नाही. त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये पेमेंट आम्ही केलं नाही, चेकनी पेमेंट केलं किंवा कॅशनी पेमेंट केलं, असं काहीही झालेलं नाही. आम्ही सगळा कारभार पारदर्शकपणे आणि मंदिराच्या हितासाठी केलेला आहे. केलेले आरोप सगळे बिनबुडाचे आहेत.
शेवटचा एक प्रश्न बाप्पा, या म ट्रस्टीच्या नियुक्तीच्या या दरम्यानच्या पाच वर्षाच्या काळामध्ये राजकीय पुढारी या ट्रस्टीवर आल्यामुळं सध्या राजकारण होतं आहे का असं तुम्हाला वाटतं?
हां. हां. होत आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. ह्याच्यामध्ये मंदिरामध्ये जे आम्हाला नको होतं, आम्ही जे ट्रस्टी निवडले ते सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, उलट मंदिरामध्ये ही मातृदेवता असल्याकारणाने महिला ट्रस्टी नव्हत्या. आम्ही तीन महिला ट्रस्टी त्यावेळेला नियुक्त केल्या. त्याच्यामध्ये कोकणस्थ ब्राह्मणांचा एक प्रतिनिधी असावा म्हणून कोकणस्थ ब्राह्मणाची एक स्त्री आणि दोन इतर जाती जमातीच्या, अशा पद्धतीनं मंदिराचा सगळा कारभार पारदर्शकपणे व्हावा, त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग असावा. अंबेजोगाई शहरामधल्या आणि आसपासच्या सगळ्या सगळ्या गाव सगळ्या लोकांची ही जी ग्रामदेवता आहे त्या सगळ्यांचा या विकासामध्ये सहभाग असावा म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही चाळीस पन्नास वर्ष कारभार केलेला आहे. आमच्यावर जे आरोप होत आहेत त्याचं मला अतिशय मनापासून क्लेश होत आहे. हे आरोप बिनबुडाचे आहेत. सत्य हे सत्य असतं, योग सत्याला मरण नाही, त्याला वेळ लागेल, परंतु सगळं सत्य बाहेर येईल, याच्यावर माझा पूर्ण आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
Thank you.